रोज रोज नाश्त्याला काय बनवावं किंवा तेच तेच कांदा पोहे उपमा हे नाश्त्याला खाऊन कंटाळा आला असेल तर फक्त वीस ते बावीस सेकंदात झटपट बनवून तयार होणारा आणि खायला मात्र अतिशय अप्रतिम चवीचा हा नाश्ता आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवून तयार होणारा बन डोसेची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर bun dosa बनवण्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. मोठा रवा असला तरीही चालतो, कारण आपल्याला मिक्सरला फिरवायचंच आहे. अर्धा कप दही, अर्धा कपच पाणी, हे प्रमाण एक कप रव्यासाठी एकदम परफेक्ट आहे. जास्तीचं दही किंवा पाण्याचं प्रमाण जास्त घ्याल तर बॅटर मात्र पातळ होईल. पातळ बॅटर झाल्याने bun dosa न होता आपला फ्लॅट नॉर्मल डोसा बनवून तयार होईल. आता हे मिक्स करून एक दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे रवा चांगला फुगला जाईल. तर एक दहा मिनिटांनी बघू शकता रवा छानपैकी फुललेला आहे, म्हणजेच त्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. आता हे बॅटर मिक्सरच्या भांड्यात टाकून हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर पहा, मस्तपैकी हे बॅटर एकदम स्मूदी बॅटर झालेलं आहे. एका वाटीत काढून घेऊया. तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, आपण ढोकळा किंवा इडलीचं बॅटर जसं बनवतो सेम त्याच पद्धतीने हे बॅटर झालं पाहिजे, तरच bun dosa आपला एकदम परफेक्ट बनतो. दुपटीने चव वाढावी म्हणून त्यासाठी एक स्टफिंग तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल, थोडीशी मोहरी, पाव चमचा उडदाची डाळ, पाव चमचा चणा डाळ, दोन ते तीन हिरवी मिरची बारीक कट केलेली, मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, थोडासा कढीपत्ता बारीक कापून घेतलाय. हे सर्व मंद गॅसवरती परतून घ्यायचे. अर्धा चमचा अद्रक किसून टाकायचे, खूप छान टेस्ट लागते, एक वेळेस करून पहा. आता ह्यामध्ये एक मोठा कांदा एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. असा बारीक चॉप करून कांदा घेतला तर खाताना तुम्हाला जाणवणार सुद्धा नाही की आपण ह्यामध्ये कांदा टाकला की नाही. आता इथे आपल्याला कांदा एकदम असा डार्क ब्राऊन किंवा एकदम गुलाबी रंग येईपर्यंत असा भाजायचा नाही, फक्त एक ते दोन मिनिटं मंद गॅसवरती हलकासा परतून घ्यायचा आहे. मीठ मात्र आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. तर इथे आपला कांदा शिजून झालेला आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता हे स्टफिंग आपण ह्या बॅटरमध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचे. तर बॅटर बघू शकता अशा पद्धतीचं असायला हवंय.
तरच bun dosa एकदम परफेक्ट होतो. थोडंसं घट्ट असलेलं चालतं पण पातळ बॅटरचं होत नाही, ही टीप मात्र लक्षात असू द्या. एक कप रव्याच्या बॅटरपासून चार ते पाच बनडोसे बनवून तयार होतात. आता हे बॅटर साईडला ठेवून आपण bun dosa बनवण्यासाठी इथे मी फोडणीचा तडका पॅन घेतलेला आहे. त्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गरम होण्यास एकदम लो गॅसवरती ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ह्या बॅटरमध्ये bun dosa एकदम स्पॉन्जी होण्यासाठी पाव चमचा बेकिंग सोडा घेतलाय. छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि असा गोल चमचा घेऊन त्याने हे बॅटर टाकायचंय. फक्त एक चमचा भरून टाकायचंय आणि वरती झाकण ठेवून वीस ते बावीस सेकंद लागतात bun dosa तयार होण्यासाठी. गॅस मात्र एकदम लो फ्लेमवरती ठेवायचे. थोडा जरी मोठा ठेवला तर bun dosa हा करपला जाईल आणि आतून मात्र कच्चा राहतो. तर पहा काय मस्त हा bun dosa टम्म फुगलेला आहे. वरून मात्र थोडंसं तेल टाकायचंय जेणेकरून खालून करपू नये म्हणून. तर पहा खालची बाजू बघू शकता एकदम मस्त गोल्डन कलर आलेला आहे. आणखीन तेवढ्याच सेकंदासाठी झाकून ठेवायचे. तर पहा काय मस्त आपला bun dosa बनवून तयार झालेला आहे. सेम प्रोसेस दुसऱ्याही bun dosa बनवताना तुम्ही bun dosa बघू शकता किती टम्म फुगलेला आहे. त्याचं कारण आपण एकदम लो फ्लेमवरती बनवत आहोत, त्यामुळे bun dosa आतपर्यंत शिजलेला असल्यामुळे तो फुगलेला आहे. तर पहा काही सेकंदातच हा bun dosa अगदी बनपावासारखा बनवून तयार होतो. दिसायलाही बघू शकता सेम दिसतो, पण खायला मात्र अतिशय टेस्टी आणि चवीलाही अप्रतिम लागतो. एकदम झटपट बनवून तयार होणारा हा नाश्ता आहे. हा bun dosa कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत असाल तर चहासोबत सुद्धा घेऊ शकता, अप्रतिम लागतो. तर आजची नाश्त्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझ्या पद्धतीने बनवाल तर बिघडण्याचा चान्सच नाही, एक वेळेस नक्की करून पहा. माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.